अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी javahar navoday vidyalaya प्रवेश परीक्षा घेण्यात आली होती आणि या परीक्षेचा निकाल आज लागलेला आहे. आणि यामध्ये तुमचं सिलेक्शन झालं किंवा नाही हे तुम्ही चेकही केलं असेल. मग ज्यांचं सिलेक्शन झालं त्यांनी आता पुढे काय करायचं आणि ज्यांचं सिलेक्शन नाही झालं त्यांच्यासाठी पुढे काय रस्ते आहेत, या सर्व गोष्टीची माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं Apna Guide आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर या ठिकाणी निकाल लागला. आता निकाल लागल्याच्या नंतर तो चेक कसा करायचा, तुम्ही चेक केलाय असेल, जर नसेल केला चेक तर तुम्हाला या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, या लिंकवर जाऊन तुम्ही क्लिक करू शकता आणि त्या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर म्हणजेच जे काही तुमच्या हॉल तिकीटवर असेल तो तुमचा रोल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर किंवा आपण रोल नंबर म्हणू शकतो, रोल नंबर त्या ठिकाणी टाकू शकता. आणि रोल नंबर टाकल्याच्या नंतर खाली तुम्हाला डी ओ बी म्हणजेच डेट ऑफ बर्थ तुम्हाला टाकायची, जन्मतारीख टाकायची आणि सबमिट केल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्हाला हिरव्या अक्षरात त्या ठिकाणी दिलेला असेल you are provisionally selected for J N V S T म्हणजे javahar navoday vidyalaya या ठिकाणी त्या ठिकाणी तुम्हाला तसा मेसेज येईल. आणि जर नाही झालं तर sorry you are not provisionally you are not selected असं काहीतरी त्या ठिकाणी लाल अक्षरात त्या ठिकाणी दिलेलं राहील. मग त्या ठिकाणी तुम्हाला कळेल की नेमकं तुमचं सिलेक्शन झालं किंवा नाही. आणि याच्यानंतर तुम्हाला ॲडमिशनसाठी कॉलसुद्धा येईल, ज्यांचं सिलेक्शन झालं, ज्यांचं नाही झालं त्यांच्यासाठी तर येणारच नाही. मग ज्यांचं सिलेक्शन झालं त्यांना कॉल येईल ॲडमिशनसाठी की तुम्हाला ते कन्फर्म करायचं का नाही. तर या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन जाऊन ॲडमिशन कन्फर्म करून घ्यायचं. त्या ठिकाणी तुम्हाला काही डॉक्युमेंट लागतील ते डॉक्युमेंटसुद्धा आपण या मागच्या व्हिडिओमध्ये एका सांगितले होते की डॉक्युमेंट काय काय लागणार, ते डॉक्युमेंट तयार करून ठेवा. जसं की डॉक्युमेंटमध्ये काय काय राहील, त्या डॉक्युमेंटमध्ये तुमचं ओबीसी कास्ट असेल तर ओबीसी कास्ट सर्टिफिकेट लागेल, त्याच्यानंतर एस सी एस टीचं कास्ट सर्टिफिकेट लागेल. आता एस सी एस टीसाठी एकच कास्ट सर्टिफिकेट असतं, पण ओबीसी वाल्यासाठी एक तर सेंट्रल लेवलची ओबीसी कास्ट असते आणि स्टेट लेवलची त्या ओबीसीमध्ये सुद्धा जी सब कास्ट असते ती सब कास्टसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी लागू शकते. मग या दोन्ही कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असले पाहिजेत. त्याच्याचबरोबर तुमचा वय व अधिवास म्हणजे तुमचं जे काही डोमासाईल असेल, तुम्ही महाराष्ट्र राज्याचे किंवा दुसऱ्या एखाद्या राज्याचे असतात त्या ठिकाणी तुमचं एक डोमासाईलसुद्धा असतं, डोमासाईल सर्टिफिकेट, रहिवासी प्रमाणपत्र, ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी तयार करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुमचा उत्पन्नाचा दाखला असेल, नॉन क्रिमिलियर असेल, असे काही डॉक्युमेंट असतात महत्त्वाचे. आधार कार्ड आणि हे तर एक जनरल झाले आहे, तर तुम्हाला माहितीच असतं की आधार कार्ड, पासपोर्ट वगैरे या गोष्टी लागतातच. मग जे काही डॉक्युमेंट तुम्हाला लागतील ते तयार करून ठेवा, जे आता सांगितले हे सुद्धा आणि मागच्या व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता ज्याच्या डिटेलमध्ये सांगितलेले आहे कोणते डॉक्युमेंट त्या ठिकाणी तुम्हाला लागणार आहेत. त्याचबरोबर रिझल्ट चेक केल्याच्या नंतर आता महत्त्वाचं काय आहे की तुम्ही जर तुमचं सिलेक्शन झालं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचं अभिनंदन सिलेक्शन झालं असेल तर. पण आता ज्या मुलांचं सिलेक्शन नाही झालं त्यांना असं नाही, याचा अर्थ असा नाही की त्यांचं सिलेक्शन होणारच नाही, होऊ शकतं. आता एक पहिलीच लिस्ट लागली, पहिला राऊंड झाला, आता दुसरी एक लिस्ट येईल, सेकंड लिस्ट येईल, त्या सेकंड लिस्टमध्ये सुद्धा तुमचं नाव असू शकतं. मग सेकंड लिस्टमध्ये तुमचं नाव असण्यासाठी हे माहिती पाहिजे की नेमकं तुमचं किती गुण येतं, किती मार्क्स येतात. मग आता ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगा की त्यांचं किती मार्कावर किती प्रश्न बरोबर आले किंवा किती मार्क मिळाल्याच्या नंतर त्यांचं सिलेक्शन झालं.
किंवा ज्यांचं नाही झालं ते सुद्धा त्यांचे मार्क्स कमेंट करून सांगा की त्यांचं सिलेक्शन नाही झालं म्हणून एवढ्या मार्कावर. मग याच्यातून एक आपल्याला अंदाज येईल, कारण तुम्हाला माहिती आहे की जवाहर नवोदय समिती कधीच त्यांचा रिझल्ट डिक्लेअर करत नाही कोणत्या मुलाचं कितीवर सिलेक्शन झालं म्हणून. ते डायरेक्टली आपल्याला फक्त आपण एवढा अंदाज लावू शकतो की आपल्या उत्तरपत्रिकेनुसार पंच्याहत्तर प्रश्न बरोबर येऊ लागले, सत्तर प्रश्न बरोबर येऊ लागले, बहात्तर, आठशे शहात्तर, अठ्याहत्तर प्रश्न बरोबर येऊ लागले. त्याच्यातून आपण अंदाज लावू शकतो की आपलं सिलेक्शन कितीवर झालं असेल म्हणून. मग या हिशोबाने तुमचे मार्क किती बरोबर येत होते, किती प्रश्न बरोबर येत होते ते कमेंटमध्ये सांगा. त्याच्यावरून आपल्याला एक अंदाज राहील की नेमकं जे आता मागचे मुलं राहतील, जे काही आता समजा आता जे काही सेकंड लिस्टमध्ये येतील त्यांचं सिलेक्शन त्या ठिकाणी होऊ शकतं किंवा नाही. आता सेकंड लिस्ट लागते कशी, तर सेकंड लिस्ट कशासाठी लागते, ज्यावेळेस आता हे ऐंशी मुलं या ठिकाणी ते त्यांना बोलवणार, कॉल करणार, त्यांना मेसेज करणार J N V S J N V S टीद्वारे, म्हणजे त्यांच्या जे काही जसं प्रत्येक जिल्ह्याचं जे काही नवोदय विद्यालय असतं या नवोदय विद्यालयामधून ज्यांचं सिलेक्शन झालं त्यांना कॉल जातील, मेसेज जातील आणि त्या ठिकाणी जर त्यांनी ॲडमिशन कन्फर्म केलं तर त्यांची जागा तर ती फिक्स होणार. पण जे काही मुलं ॲडमिशन कन्फर्म नाही करणार त्यांचं ॲडमिशन त्या ठिकाणी कॅन्सल होईल. मग कॅन्सल करणारे असे काही असू शकतात का? असू शकतात, असू शकतात म्हणजे असतातच. कशामुळं? कारण भरपूर मुलं असे असतात जे की त्या ठिकाणी बोर्डिंग स्कूलमध्ये राहू शकत नाही. बोर्डिंग स्कूल म्हणजे म्हणजे त्या ठिकाणी ते हॉस्टेलमध्ये राहू शकत नाहीत, म्हणजे त्यांची जाण्या येण्याची सोय नसते किंवा त्या ठिकाणी ते राहू शकत नाहीत. त्याचबरोबर काही पालक असतील जे त्यांच्या मुलांना वेगळं करू शकत नाही. पालक पालकही असतात ना की त्यांचे मुलं एकुलता एक मुलगा असतो, एकुलती एक मुलगी असते, मग त्यामुळे ते सुद्धा त्यांना पाठवत नाही. ते काही मुलं आणि काही पॅरेंट्स असेही असतात की जे फक्त मुलांचा अभ्यास वाढवण्यासाठी, मुलांचा मॅथ स्ट्रॉंग करण्यासाठी, कारण तुम्हाला माहिती आहे जवाहर नवोदय विद्यालयामध्ये गणित हा विषय किती महत्त्वाचा असतो आणि किती किती टफ लेवल असते. म्हणजेच गणित जर तुम्ही जवाहर नवोदय विद्यालयाचं गणित बघितलं तर हे स्पर्धा परीक्षेच्या लेवलचं असतं. मग त्या गणिताची गणित विषयाची तयारी करून घेण्यासाठी असे भरपूर पालक असतात की ते त्यांच्या मुलाला फक्त ती तयारी ती एक्झामला त्या बसवतात, म्हणजे जवाहर नवोदय विद्यालयाच्या एक्झामला बसवतात. पण त्याची इच्छा नसते की त्यांना नवोदय विद्यालयामध्ये त्यांचं ॲडमिशनच घ्यायचं म्हणून, मग ते सुद्धा त्या ठिकाणी ॲडमिशन कॅन्सल करतात. मग अशा मुलाच्या काही जागा असतात ज्या की व्हॅकंट होतात, ज्या की रिक्त होतात. मग या ठिकाणी जे काही वेटिंगवर ला मुलं असतात, म्हणजे ज्यांचं सिलेक्शन झालं नाही पण त्यांना आता भरपूर गुण येतं, जे की एक दोन मार्क, एक अर्धा एक मार्काने त्या ठिकाणी ते मागं होते, मग त्या मुलांचं वेटिंग लिस्टमध्ये त्या ठिकाणी गृहीत धरल्या जातात आणि त्यांचं सिलेक्शन त्या ठिकाणी केलं जातं. मग असे सुद्धा काही मुलं असतात की जी थोड्याफार मार्काने जर मागं असतील तर त्यांचं सिलेक्शन सुद्धा या ठिकाणी येणाऱ्या सेकंड लिस्टमध्ये होऊ शकतं. मग ती सेकंड लिस्टचे सुद्धा अपडेट तुम्हाला या चॅनलवर नक्कीच मिळेल. मग त्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर या ठिकाणी आता तुम्ही काय करणार की तुम्ही हे कमेंटमध्ये सांगणार की तुमचं सिलेक्शन किती गुणावर झालं, किती मार्क होते तुम्हाला, किंवा तुमचे किती क्वेश्चन बरोबर येऊ लागले, त्या हिशोबाने आपण एक अंदाज लावू शकतो की येणाऱ्या वेटिंग लिस्टमध्ये या मुलांचं कितीवर सिलेक्शन होऊ शकतं. त्याचबरोबर तुम्ही ग्रामीण होते, शहरी होते, बॉय गर्ल काय जे असेल कॅटेगरीतून ज्या काही जे काही तुम्हाला आरक्षण त्या ठिकाणी मिळत असेल ते सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही सांगा. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आता येणारे जे मुलं राहतील त्यांना एक अंदाज लागून जाईल की आपल्याला किती गुण मिळावे लागतात. म्हणजे जे आता दोन हजार सव्वीसमध्ये दोन हजार सव्वीसमध्ये जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये होणाऱ्या परीक्षेची तयारी करणारे मुलं असतील त्यांना एक अंदाज येऊन जाईल की आपल्याला किती गुण मिळवावे लागतील की आपलं सिलेक्शन त्या ठिकाणी होईल. त्यांना सुद्धा त्या गोष्टीचा फायदा होईल, त्यामुळे कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर ज्या मुलांचं सिलेक्शन झालं त्यांचं अभिनंदन, आणि ज्या मुलांचं नाही झालं तर त्यांची त्यांनी काळजी करायचं काम नाही. इथून ही फक्त पहिलीच एक एक्झाम होती, याच्यानंतर अशा भरपूर एक्झाम येणार आहेत ज्या तुम्ही देऊ शकता. या एक्झाममध्ये तुम्ही जो काही अभ्यास केला असेल तो अभ्यास तुम्हाला त्या ठिकाणी नक्कीच कामाचा पडणार आहे, म्हणजेच त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला या अभ्यासाची मदत होणार आहे. तर या ठिकाणी आता जे दोन हजार सव्वीसमध्ये एक्झाम देणार मुलं देणारे मुलं असतील त्यांच्यासाठी, तर त्या मुलांना जर तयारी करायची असेल तर या ठिकाणी जेव्हा Apna Guide आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण पूर्णच्या पूर्ण javahar navoday vidyalaya त्याचबरोबर स्कॉलरशिपचा पूर्ण सिलेबस या ठिकाणी पूर्ण करणार आहे, तो सुद्धा फ्रीमध्ये. मग त्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तुमच्या आसपास तुमच्या ओळखीचं कोणी असेल जे की आता या यावेळेस इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे किंवा चौथीमध्ये शिकत आहे, येणाऱ्या पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसमध्ये किंवा सत्तावीसमध्ये जवाहर नवोदय विद्यालयाची तयारी त्याला करायची असेल, जवाहर नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश मिळवायचा असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर या ठिकाणी या चॅनलवर तुम्हाला फक्त अभ्यासक्रमच नाही, या ठिकाणी अभ्यासक्रम आता आतापर्यंत अर्धा अभ्यासक्रम कंप्लीट सुद्धा झालेला गणित या विषयाचा, म्हणजे मॅथचे तुम्ही बघू शकता की प्लेलिस्ट सुद्धा आहे की javahar navoday vidyalaya दोन हजार पंचवीस सव्वीस साठी एक प्लेलिस्ट आहे. त्या प्लेलिस्टमध्ये भरपूर व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. आतापर्यंत भरपूर सिलेबस कंप्लीट झाला, जो राहिलेला सिलेबस सुद्धा कंप्लीट होणार. आणि त्याच्यानंतर येणाऱ्या मुलासाठी जी काही प्रश्नपत्रिकेची तयारी असते ती प्रश्नपत्रिकेची तयारी सुद्धा आपण या ठिकाणी सोडून घेणार, म्हणजे प्रश्नपत्रिका सुद्धा आपण या ठिकाणी त्याची तयारी करणार. म्हणजे तुमचा कुठल्याच पद्धतीचा, ज्या पद्धतीने तुम्ही ऑफलाईन क्लासमध्ये अभ्यास करता, ज्या पद्धतीने ऑफलाईन क्लासमध्ये तुमच्याकडून तयारी करून घेतल्या जाते त्याच पद्धतीने या ठिकाणी ऑनलाईन आपण या ठिकाणी तयारी करणार, ते सुद्धा फ्रीमध्ये. मग तुम्हाला कुठलीही फी द्यायची गरज नाही, काही कुठं जाण्याची गरज नाही. तुमचा वेळ, तुमची शाळा, तुमचं स्कूल या ठिकाणी सर्व गोष्टी मॅनेज करून तुम्ही तुमच्या पद्धतीनं ज्या वेळेस तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस मोबाईल घेऊन त्या ठिकाणी तुम्ही तुमचा या ठिकाणी सिलेबस कंप्लीट करू शकता. त्याच्यानंतर अशा असे भरपूर काही चॅनल असतील जे की फ्रीमध्ये तुम्हाला शिकवणारे असतील, भरपूर्णच्या पूर्ण सिलेबस देणारे असतील. पण तुम्हाला या ठिकाणी कुठलंही गायडन्स लागलं, कोणत्याही गोष्टीची अडचण आली तर तुम्ही कधीही कॉल करू शकता, त्या ठिकाणी मेसेज करू शकता, तुमचा कुठलाही प्रश्न असेल तर तो विचारू शकता. मग ही जी गोष्ट असणार ही तुम्हाला दुसरीकडे मिळणार नाही, कारण भरपूर असे काही चॅनलवाले असतील, यूट्यूबवाले असतील त्या ठिकाणी तुम्ही कॉल कर डायरेक्टली तर कॉल करू शकत नाही आणि विचारपूस करू शकत नाही. मग या ठिकाणी तुम्ही कधीही मला या ठिकाणी खाली तुम्ही नंबर बघू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी कधीही मेसेज करून किंवा कॉल करून विचारू विचारपूस करू शकता की नेमकं कशा पद्धतीने तुम्हाला काही अडचण आली तर त्या ठिकाणी ती सोडवल्या जाईल. तर त्या ठिकाणी जर तुमचं सिलेक्शन झालं असेल तर नक्की सांगा की त्या ठिकाणी तुमचं किती गुणावर सिलेक्शन झालं आणि ज्यांचं नाही झालं ते सुद्धा सांगा, कारण याच्यातून आपल्याला एक अंदाज लावता येईल की जी सेकंड लिस्ट येईल त्यामध्ये तुमचं सिलेक्शन होऊ शकतं किंवा नाही. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.